मित्रांनो, आतापर्यंत गडाच्या आपण तिसऱ्या टप्प्यावर पोहोचलोय. खाली तुम्हाला दाखवल्या कातळात कोरलेल्या पायऱ्या होत्या, पण त्यांचं पण पाहिजे तशी अवस्था फार खराब झालेली आहे. प्रत्येक असे काही किल्ले असतात जे अपरिचित असतात, त्यांच्याकडे कोणाचं लक्षच नसतं. तर अशा किल्ल्यांवर सहर करताना रस्ता आणि कुठल्या प्रकारचे काय त्याविषयीचे मार्ग दिसत नाही, तर ते इथं आल्याच्या नंतरून ते आम्हाला स्वतः सापडावं लागतं, बराचसा टाईम जातो त्याच्यात. आणि ह्या सीझनला पाऊस संपल्याच्या नंतरून गवत, झाडं वगैरे फार अडचण असते आणि ह्या अडचणीत आपल्याला पाऊल खुणा ज्या काय असतात त्या दिसत नाही. तर आपण गडाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत चढायला सुरुवात करतोय. हाच तो कातळकडा. या कातळकड्याच्या या साईडला बहुतेक इथं बोट दिसत असेल, तिथं गुहा दिसते. तिथे गुहा आहे आणि त्या गुहेच्या त्या साईडने बहुतेक परत कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. तर त्या एक छोट्या टप्प्यातल्या पायऱ्या आहे आणि त्यानंतर आपल्याला गडमाथा दिसायला सुरुवात होते. तर